नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण 10 जिल्ह्यातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, त्या 10 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीने नुकसान झालेलं होतं आणि या अतिवृष्टीग्रस्त झालेल्या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाढीव अतिवृष्टीचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून 24 जानेवारी 2024 रोजी शासन निर्णयाच्या माध्यमातून एक निधी मंजूर केलेला होता. परंतु अद्यापर्यंत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे वाढीव अतिवृष्टीचं अनुदान जमा झालेलं नव्हतं. परंतु अखेर राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे अतिवृष्टीचं अनुदान वाढीव स्वरूपामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे 10 जिल्हे कोणते आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी वितरित झालेला आहे, याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं हेक्टरी किती रुपये पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, 10 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. 10 जिल्ह्यात अतिवृष्टीचं वाढीव अनुदान नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील 22 पात्र शेतकरी करण्यात आलेले आहेत आणि 22 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 1 लाख रुपयाचा निधी वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या शेतकऱ्यांची KYC पूर्ण झालेली आहे. या शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे हा निधी जमा करायला सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो दुसरा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील 967 पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाढीव अतिवृष्टीचं अनुदान 1,04,82,000 रुपयाचं वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. तिसरा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील 7,799 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 8,51,81,000 रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटपाला सुरुवात करण्यात आली आहे. पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील 92 पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2,60,000 रुपयाचं अतिवृष्टी अनुदान नुकसान भरपाई जमा करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आता एकंदरीत नाशिक विभागातील 8,880 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान वाढीव स्वरूपामध्ये मंजूर करून यांच्या खात्यामध्ये 9,60,23,000 रुपयाचा अतिवृष्टीचं वाढीव अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे.
तर मित्रांनो, याच्यामध्ये पुढचा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील 5829 शेतकऱ्यांना 4,72,61,000 रुपयाची अतिवृष्टीचं अनुदान वाढीव दराने वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील 10,843 शेतकरी बांधवांना 8,37,44,000 रुपयाचं अतिवृष्टीचं वाढीव अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्ह्यातील 2046 शेतकऱ्यांना 51,83,000 रुपयाचं अतिवृष्टीचे अनुदान वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि याच्यामध्ये नागपूर, चंद्रपूर आणि गोंदिया या तिन्ही नाशिक विभागातील 18,718 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 13,66,67,000 रुपयाचं अतिवृष्टीचं वाढीव अनुदान या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील 29,147 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं वाढीव अनुदान भेटणार आहे, ज्यामध्ये या शेतकऱ्यांना 24,18,27,000 रुपयाचं अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील फक्त 60 शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं वाढीव अनुदान भेटणार आहे आणि या 60 शेतकऱ्यांना 3,65,000 रुपये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील 7,793 पात्र लाभार्थ्यांना 13,83,00,000 रुपयाचं अतिवृष्टीचं अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि या एकूण अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा या तिन्ही अमरावती विभागातील 37,000 पात्र लाभार्थ्यांना 38,45,01,000 रुपयाचं अतिवृष्टीचं वाढीव अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो या अतिवृष्टीच्या अनुदानासाठी 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाढीव अनुदान भेटणार आहे आणि या 10 जिल्ह्यातील 64,598 पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 61,71,91,000 रुपयाचं अतिवृष्टीचं वाढीव अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो हे तुमच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजे डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आणि या 10 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक वाढीव म्हणजे डबल अतिवृष्टीचं अनुदान वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये हेक्टरी जिरायत पिकासाठी 13,600 रुपये ते जास्तीत जास्त 36,000 रुपयापर्यंत 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. आणि हा शासन निर्णय 24 जानेवारी 2024 रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला होता. तर शेतकरी मित्रांनो अतिवृष्टीच्या अनुदानासंदर्भात वाढीव अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.